मला सांगा राजव सरकार तपास करत नाही असं देखील समोर येताना पाहिले त्याच्यावरती विश्वास नाही म्हणून तुम्ही म्हणला की केंद्रीय तपासण्या शक्यता कशा पद्धतीनं तुम्ही गृहमंत्र्यांशी चर्चा करणार आहात असं वाटतं की हे जे प्रकरण आहे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि महाराष्ट्राच्या एक तर महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीस जे आहे ते ऍक्टर असणार पोलीस आहे सी आय डी डिपार्टमेंट क्राईम डिपार्टमेंट अत्यंत ऍक्टर असणार आहे या प्रकरणामध्ये काय एवढा वेळ होतो हे सांगता येत नाही आहे तर एवढा वेळ व्हायला नको आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा हाऊसमध्ये नागपूरच्या जाहीर केलेलं आहे आणि फक्त जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जप्त होऊन चालणार नाही आहे तर मला वाटतं की जे सूत्रधार आहे त्या सूत्रधारांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे ते चार आरोपी पकडलेले आहेत आणि बाकीचे तीन आरोपी जे आहेत ते तीन आरोपींना एवढा वेळ लागतो आहे हे बाब चांगली नाही आहे आणि पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली काम करू नये आणि हे जे प्रकरण आहे दे ते सिरियस आहे गंभीर आहे ताबडतोब आरोपींना पकडलं पाहिजे आणि अशोक सोनवणे हा जो हो, या सोलार कंपनीमधलं वाचन होता तो आमचा त्या शिल्लकाचा आहे बौद्ध समाजाचा आहे त्याला जे पमाल झालेले आहे त्याच्यामध्ये अट्रॉसिटी लावणं अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे अॅट्रॉसिटी लावली असते आणि ते आरोपींना पकडलं असतं तर कदाचित ही घटना घडू शकली नसती त्यामुळं जे के पोलीस आहे किंवा बी जे पोलीस आहे त्याच्यावरती लोकांचा संशय आहे त्यामुळं पोलिसांनी मला वाटतं की अशा पद्धतीनं हे एवढं सिरियस प्रकरण असणार नाही त्यामध्ये लक्ष देणं देणं अत्यंत आवश्यक आहे आता अधिकाऱ्यांच्या एसपीची बदली झालेली आहे नवीन एस पी आलेली आहे त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलणार आहे या प्रकरणाला लवकरात लवकर या कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे मी त्यांचे त्यांची आई आहे त्यांच्या पत्नी आहे त्यांचा बंधू आहे त्यांच्या कुटुंबांची भेट घेतलेली आहे आणि रिपेटन पक्ष जो आहे का या प्रकरणामध्ये या कुटुंबियांच्या पाठीशी नोकर आहे आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे काय तुम्ही नेमकं का मागणी करताय नेमकं कर काय मागणी असणार माग आहे तुम्ही केंद्राकडे वगैरे काही चौकशी मागणी तर आता विषय तसा राज्यानं आहे पण तरीही जर केंद्राकडे असा विषय असतो की ज्या वेळेला राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काय त्यामध्ये त्याचा अंदाज येत नाही इन्क्वायरी सीबीआयकडे तर जात असते पण आता इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती सभा करावी लागते पण तरीही अमित शहा एक गृहमंत्री आहे गृहमंत्रालयाशी संपर्क तर साधणार आहे आणि गृहमंत्र्यांच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लोकला लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला हे लवकर पकडलं पाहिजे पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहे तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट तेच त्यांचं काही घेणार आहेत पण या कुटुंबाचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्ये होतं पोलिसांनी का घेतलं नाही मग माहीत नाही अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियाची स्टेटमेंट घेतली जातात त्यांच्या आईचे स्टेटमेंट त्यांच्या पत्नीची स्टेटमेंट त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लोकांना लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामध्ये ज्या शंका आहे त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेले तीन आरोपी आणि त्याचा जो मृतदार आहे त्याला पकडलंच पाहिजे अशी आमची मागणी देखील आहे